ब्लास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार Salim Kutta, हा Salim Kutta आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख Sudhakar Badgujar हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा Salim Kutta आहे आणि हा Sudhakar Badgujar आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या Sudhakar Badgujar हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे 257 लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमका त्याचा आणि ह्या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला जातोय का आणि ह्या लोकांना कोणाचा वरदस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली की Sudhakar बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल. कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा CDR report तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय Devendra Fadnavis साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची SIT चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून या पद्धतीचा दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी 93चा बॉम्बब्लास्ट घडवला त्या Dawood Ibrahim च्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील, गात असतील, हा मैं हूँ डॉन नाव गाणं गात असतील, तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल. म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार SIT ची चौकशी जाहीर झालेली आहे.
सर, संजय राऊत जे आहेत ते नाशिकचे उबाठा गटाचे संपर्क प्रमुख आहेत आणि बडगुजर आणि संजय राऊत यांचा संबंध जो आहे तो अतिशय जवळचा आहे.
त्याचा जवळचा विश्वासू सहकारी आहे. बरोबर आहे, त्यांनीच सांगितलं.
माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे, म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वरदस्त आहे, त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना. अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादाने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का? संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण का दाऊदचा हस्त काय आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता.
थेट उद्धव ठाकरेंशी यांचे संबंध आहेत, थेट उद्धव ठाकरेंशी संबंध आहे.
हा, आता चौकशीमध्ये बाहेर येईल,
सर, तुम्ही जो फोटो दाखवताय पार्टी करताना अनेक जण फोटोग्राफ घेताना देखील पाहायला मिळत आहेत. पोलिसांना या प्रकरणाची खबर नव्हती का? आणि आता पोलीस प्रशासन या संदर्भात नेमकी काय कारवाई
चौकशीत येईल.
सगळ्या चौकशीतून बाहेर येईल ना बाबा, थोडं जरा थांबा.
करत आहे?
आम्ही तुम्हा लोकांना ट्रेलर देण्याचं काम केलेलं आहे.
त्यांना एकदम.
आता SIT होईल, SIT मध्ये सगळी सखोल चौकशी होईल. आमचा मुद्दा आहे की हा Salim Kutta तर नालायक आहेच, कारण त्याच्या नावामध्येच कुत्ता आहे. पण मुद्दा माझा असा आहे, हे जे काय राजकीय पदाधिकारी आहेत, प्रमुख लोक आहेत, ह्याचा जो गॉडफादर आहे, ह्याचे जे पक्षप्रमुख आहेत, ते पण अशा पद्धतीच्या लोकांवर पार्टी करण्याची परवानगी ह्या लोकांना देतात का? अशा पद्धतीच्या पार्ट्यांमध्ये पार्टी त्यांच्याबरोबर पण मातोश्रीमध्ये होते का? ह्याची पण चौकशी झाली पाहिजे.
आलेल्या जे पेरोलवरती आरोपी असतात त्यांच्यावरती वॉच.
ठेवण्याचं काम जे आहे ते सुरक्षा यंत्रणेकडनं केलं जातं, पोलिसांकडनं.
चौकशीत येईल ना.
पोलिसांकडनं अक्षम्य हलगर्जीपणा चूक झाली आहे का सलीम
एक लक्षात घ्या, गृहमंत्री साहेबांनी आता SITची चौकशी केली, जाहीर केलेली आहे. सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल. फक्त एक मुद्दा मला प्रकर्षाने सांगायचा आहे की लवकरात लवकर या सुधाकर बडगुजरला तातडीने अटक करावं, कारण का तो जेवढे दिवस बाहेर आहे तेवढे पुरावे नष्ट करू शकतो, विटनेसवर प्रभाव टाकू शकतो. म्हणून लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी आणि चौकशी करावी अशी ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
फोटो प्रफुल्ल पटेलांचा
अभी SIT में बाहर आ जाएगा.
पटेलांचा असंच काहीतरी फोटो इक्बाल मिर्चीचा सोबतचा समोर आलेला होता.
ते आता हा विषय आहे.
मागणी आपण करणार का याच्यात?
काय काय तो आता विषय दुसरा एपिसोड घ्या ना, परत येतो ना अर्धा तासांनी.
प्रफुल्ल पटेलांचा
तुम्हाला काही झालं तरी पण तुमचा काटा एकीकडे आहे, तुम्हाला गंभीर वाटत नाही.
तेही गंभीरच आहे.
हा, ते पण ती चौकशी सुरू आहे ना, तुम्ही त्या चौकशीची माहिती घ्या. काय बोला?
त्याची SIT
SIT ना त्याच्या वरच्या स्तराची चौकशी सुरू आहे. तुम्ही जरा ती माहिती घ्या आणि मग माझ्याकडे प्रश्न विचारा. फोन पकडण्या एवढा तो विषय सोपा नाही.
आपण मागणी करणार का अशी?
मी कशाला मागणी करू जेव्हा चौकशी सुरू आहे तेव्हा? आता केंद्राची चौकशी महत्व मोठी आहे की SITची? विद्यार्थी शाळेमध्ये शिकवलं नाही. बाकीचे उत्तर हे देतील. ह्या विषयावर फोकस करा. हे दहशतवादी आहे. ह्याच्यापेक्षा तुम्हाला काय महत्वाचं वाटत असेल तर मला आश्चर्य वाटतंय.
गृहनिर्माण संस्थांना मुंबई मध्यवर्ती बँक
सलीम कुत्ताचा विषय माझ्यासाठी महत्वाचा आहे. हा अगर Sudhakar Badgujar बाहेर राहिला तर देशामध्ये परत 93चा बॉम्बलास्ट होऊ शकतो.
बाकी मी
बोले, ये आज विधानसभा में 93 बॉम्ब ब्लास्ट का जो प्रमुख आरोपी है Dawood Ibrahim, उसका करीबी Salim Kutta, जो लाइफ जन्म टेप में लाइफ उसको सजा लगी है, लाइफ इम्प्रिजनमेंट लगी है. और जब भी वो पेरोल पे था, पेरोल के खत्म होने के आखिरी दिन पे उसने एक पार्टी की और वो पार्टी में उसके साथ उद्धव ठाकरे के शिवसेना का, उबाठा के शिवसेना का नासिक महानगर प्रमुख Sudhakar Badgujar, ये उसके साथ उन्होंने पार्टी की. जो ये फोटोग्राफ में दिख रहा है उस पार्टी के वीडियो भी मेरे पास है. वीडियो में गाने गाए जा रहे हैं, नाचा जा रहा है, दारू की पार्टी चालू है. तो ये सारे का इन्वेस्टिगेशन होना चाहिए, ऐसी मांग मैंने और नासिक के गार्डियन मिनिस्टर हमारे दादा भूसे जी है, हमारे आशीष शेलार जी है और हमारे बहुत सारे सदस्यों ने साथ में मिलके की कि इस तरीके से टेररिस्ट लोगों के साथ अगर पॉलिटिकल पार्टी के ऑफिस प्रमुख लोग अगर पार्टी करने लग गए तो हमारा देश और राज्य सुरक्षित नहीं है. और हम सब के मांग के अनुसार हमारे होम मिनिस्टर और हमारे Devendra Fadnavis जी ने, DCM साहब ने इस सारे विषय के ऊपर SIT inquiry जाहिर की है. जल्दी इस सब चीज का दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. धन्यवाद. आता तुम्ही या.
छान.
सगळ्यांना एक एक कॉपी ही आणि हे.
माझा काय ह्याचा मी सगळे देतो तुम्हाला. हे कॉप्या एवढा बनवलंय.
करू आता झाला ना त्यांचं, झाला आता वेगळा विषय.
काय बोला? तू उशिरा आलास, तू उशिरा आला, झाला विषय.
चलो आता यांच्याकडून घेऊ.
आता हे सेंटर तू थोड्या वेळाने विचार. आता हे साहेब विचार, दुसरा विषय.
आज मुंबईतल्या 56 म्हाडा वसाहतींवर राहणाऱ्या लाखो रहिवाशांना दिलासा देणारा निर्णय शासनानं त्या ठिकाणी जाहीर केला. 56 वसाहतीवर वाढीव सेवा शुल्क, ज्या 56 म्हाडा वसाहती आहेत तिथे लाखोच्या संख्येने मध्यमवर्गीय मराठी माणूस राहतो, ज्याला 1.5-1.5 2-2 लाखाचं वाढीव सेवा शुल्क भरण्याच्या नोटीसचा तगादा लावलेला आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा मध्यमवर्गीय भयभीत होता. अनेकदा सभागृहात आश्वासनं दिली, बाहेर दिली, मागच्या 2.5 वर्षाच्या काळातही दिली, परंतु हा विषय निकाली निघाला नव्हता. काही महिन्यापूर्वी गोरेगावला नेस्कोमध्ये आम्ही एक गृहनिर्माण संस्थांची सहकार परिषद घेतली होती, जिथे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री उपस्थित होते. त्याही ठिकाणी त्या हाऊसिंग परिषदेमध्ये मागणी पुढे आली होती. मी प्रसाद लाड त्याचा सातत्यानं पाठपुरावा करत होतो आणि आज राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी वारंवार त्या ठिकाणी चर्चा केल्यानंतर आज गृहनिर्माण मंत्र्याने निवेदनाद्वारे जे पहिलं 50% केलं होतं ते पूर्णपणे आता वाढीव सेवा शुल्क मला वाटतं 350-400 कोटीचं बर्डन, 374 कोटीचं बर्डन शासनावर येतंय, ते त्या ठिकाणी म्हाडाला पैसे दिले जाणार आहेत. आणि अशा प्रकारचे क्रांतिकारी सर्वसामान्यांसाठी निर्णय, कारण नोटीस आली की त्या ठिकाणी मध्यमवर्गीय माणूस घाबरायचा, 1.5-2 लाख त्याच्यासाठी मोठी रक्कम होती आणि तो आज निर्णय गृहनिर्माण मंत्र्यांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या आदेशाने त्या ठिकाणी जाहीर केला. मी राज्य सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. 56 वसाहतीमध्ये राहणाऱ्या लाखो रहिवाशांच्या वतीनं मी सरकारला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे गृहनिर्माणमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी या ठिकाणी सरकार आहे, त्यांनी राहावं ही या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
गृहनिर्माण संस्थांना मुंबई मध्यवर्ती बँकेमध्ये खाते खोलण्याची सक्ती सरकारनं केली, कसं पाहताय आपण?
जरा माहिती घेऊन प्रश्न विचारत जा. काय आहे सांगा, काय आहे नोटीस ती?
निर्माण संस्था ज्या आहेत ज्या घोटाळ्याचे आरोप आहेत.
कंपल्सरी नाही हे पहिल्यापासून मला जरा आपल्याला विनंती आहे, कोणाचा तरी टार्गेट, कोणाचा तरी अजेंडा हे मुंबई बँकेने काही केलेलं नाही. राज्य सरकारचा हाऊसिंग सहकारी संस्थांनी त्या ठिकाणी खातं जिल्हा मध्यवर्ती बँकेत निवडावं अशा प्रकारचा निर्णय काँग्रेस सरकारनं घेतलेला आहे. अगोदरपासून गेली 15-20 वर्ष आहे, तो राबवावा म्हणून त्या कायद्याच्या आधारे आम्ही विनंती पत्र दिलं. मुंबई बँके कायदा बनवत नाही, कायद्याने त्यांना त्या ठिकाणी कोणाला सांगत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं प्रश्न विचारताना पण ती माहिती घेऊन विचारलं तर मला वाटतं शेवटी आपण आमचा आरसा आहात, आपल्या माध्यमातून बाहेर जातात. अशा प्रकारची कुठलीही सक्ती नाही. कायद्यानुसार त्या ठिकाणी सहकारी गृहनिर्माणी संस्थेने अकाउंट उघडावा असा तो कायदा आहे, त्या अनुसार त्यांनी उघडावं, ही काय जोर जबरदस्ती नाही.
राष्ट्रीयकृत बँकांना का परवानगी देण्यात नाही?
ते आता परवानगी देणाऱ्यांना विचारा. एका बाजूला सहकार वाढावा अशा प्रकारची भूमिका घेतो आणि जर जिल्हा मध्यवर्ती बँकांना दिलं तर पोटात दुखायचं काय कारण आहे? नॅशनलाइज बँका कोण आपल्या जावंही लागतात का ज्यांची बाजू आपण घ्यायला? जर उत्तम बँका असतील, सक्षम बँका असतील तर आपण सपोर्ट केला पाहिजे ना. एकीकडे सांगायचं सहकाराचा महाराष्ट्र आणि सहकारात पैसे ठेवले बँकेत की त्या ठिकाणी पोटदुखी व्हायची, मला वाटतं हे बरोबर नाही. आणखी काय आहे का तुमचं? है कुठला पेपर तुमचा? चॅनल
हा न्यूज चॅनल मॅक्स महाराष्ट्र.
मॅक्स त्यानेच छापलंय, बाकी कोणीच नाही आणलेलं कुठे. चलो, कुठल्याच चॅनलला नाही. तुमचा अजेंडा सेट करण्यासाठी आणखी
विश्व हिंदू परिषदेने अशी मागणी केली आहे की जे दान मंदिरामध्ये येतं ते हिंदूच्या कल्याणाकरिता वापरलं जावं, त्याचा दुसऱ्या कारणांसाठी त्याचा.
चांगले. एक लक्षात ठेवा, जेव्हा मुस्लिम लोकांच्या ज्या मशिदी असतात, ज्या ज्या धर्माची प्रार्थना स्थळ आहेत, ते त्या त्या धर्माच्या त्या लोकांना त्या ठिकाणी चॅरिटीतनं मदत करत असतात. आणि मग जर अशा प्रकारची विश्व हिंदू परिषदेने भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्ह आहे. हिंदू मंदिरं असतील, त्यांच्या दानपेटीत जर पैसे आले तर त्या ठिकाणी काय मुस्लिम लोक येऊन त्या दानपेटीत भरघोस मदत करणार आहेत का? मग जे मंदिर आहे, जो समाज आहे, त्या समाजाच्या उन्नतीसाठी जर त्याचा उपयोग झाला तर मला वाटतं त्याचं स्वागतच केलं पाहिजे. प्रत्येक समाज, प्रत्येक धर्म अशा प्रकारे आपल्या आपल्या लोकांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी काम करत असतो.